पारोळा येथे तहसील कार्यालयात भारतीय प्रजासत्ताक दिनाचा चौऱ्याहत्तरवा वर्धापन दिन संपन्न. आज दिनांक सव्वीस रोजी शुक्रवारी पारोळा येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित केला. याप्रसंगी तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे, पोलीस निरीक्षक सुनील पवार, व्हिडिओ किशोर शिंदे, पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, वनक्षेत्रपाल देसले साहेब, काँग्रेस पार्टीचे किरण अनुष्ठान भरत चौधरी, पत्रकार संघाचे अध्यक्ष बाळासाहेब, ज्येष्ठ पत्रकार भूपेंद्र मराठे, नायब तहसीलदार शिरसाट साहेब, पोलीस उपनिरीक्षक अमरदीप वसावे, पोलीस उपनिरीक्षक गंभीर शिंदे, ज्येष्ठ पत्रकार भिका चौधरी, संपादक साहेबराव बाबर, दलित नेते राजू जावरे, वानखेडे केदार आप्पा, नायब तहसीलदार धनंजय देशपांडे, निवडणूक अधिकारी एस पी पाटील तसेच सर्व पक्षातील मान्यवर उपस्थित होते. रावसाहेब पाटील यावेळेस ध्वजारोहण डॉक्टर उल्हास देवरे यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच दोन पोलीस पाटील यांचा देखील सन्मान करण्यात आला व काही गावातले रेशन दुकानदारांच्या देखील कान उघडी करण्यात आली. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त नवीन प्रशासकीय इमारत तहसील कार्यालयात जोमात पार पडली आहे.